चला, आज मी तुम्हाला माझी नवीन शाळा दाखवतो. ही आहे माझी नवीन शाळा. इमारत जुनी आहे पण माझ्यासाठी नवीन आहे. पालघर झेडपीमधून कार्यमुक्त होऊन नांदेड झेडपीला जॉईन केलो आणि किनवट तालुक्यातील ही जिल्हा परिषद शाळा झेंडीगुडा जॉईन केलो. इमारत जरी जुनी असली, हा माझा वर्ग पहा कसा आहे. फार कबाड होता आणि मी याला साफ केलं. एकदम जुन्या काळातलं बांधकाम दिसलं. कितीही जुनी इमारत जरी असली तरी स्वप्न अजूनही जिवंत आहेत आणि हे प्रत्येकाचे असे असलेच पाहिजे. शाळा नवीन नाही, शाळा सगळीकडे तिकडेही होती इकडेही होती. फक्त एवढं की थोडं कमी जास्त प्रमाण चांगलं किंवा हे असं चांगलं वगैरे तर काही नसते, परंतु शाळाच्या भिंती ज्या बोलक्या असतात त्या तिथेही होत्या, इथेही आहेत. कारण इथं हजारो मुलं घडलेली आहेत. इथं हजारो मुलांच्या आठवणी या शाळेने जप जपून ठेवल्या जातात. हा फळा, ही बाकं, फार काही इथं त्यांनी पाहिलेलं आहे. आणि हे मी मग शाळाला साफसफाई केली, झाडा झाडू आणि सुरू केलं जाळ्या वगैरे काढणं. मला वाटते हा बऱ्याच दिवसानंतर मी आल्यानंतरच हा वर्ग उघडला होता. वरच्या जाळ्या काढून घेतल्या. हे पहा, हे असे हसू रडू स्वप्न इथं अडकलेली आहेत. या शाळेने कितीतरी असे रडू हसू पाहिले आणि घडलेलेही पाहिलेत. कोणी डॉक्टर, कोणी इंजिनियर, कोणी शिक्षक या शाळेतून घडून गेलेले असतील. आणि आता या शाळेत आलोय मी. आज माझ्यासोबत इथे नवी पिढी बसणार आहे. आज या वर्गातील, या शाळेतील या भिंती बोलक्या होणार आहेत. मी शिक्षक आहे. इमारत जरी बदलली पण माझं ध्येय बदललेलं नाही. या भिंतींना आज मी बोलकं करणार आहे आणि दोन महापुरुष या भिंतीवर आजपासून तुम्हाला दिसणार. एक आहेत महामानव आणि दुसरे आहेत बोधिसत्व महाकारुणिक तथागत बुद्ध.
आता या शाळेला नवीन आवाज येणार, जुन्या भिंतींना नवीन जीव मिळणार. जेव्हा जेव्हा आम्ही बसू शाळेत, या मुलांना नक्कीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बुद्ध यांना पाहिल्यानंतर जी ऊर्जा, प्रेरणा मिळेल ती काही औरच असेल. हीच माझी नवीन शाळा आहे आणि हीच माझी नवी सुरुवात आहे. मुलं फार चंचल आहेत इकडचे. शाळेचे थोडंसं भौतिक सुविधाबद्दल असं वाटलं आणि मुलांचा आनंद खूप छान. बुद्ध आणि बाबासाहेब यांना भिंतीवरती आदर्शांना आम्ही आमच्या वर्गामध्ये ठेवलं, जेणेकरून की आम्हाला जेव्हा जेव्हा बघेल मी तेव्हा तेव्हा मला काहीतरी वेगळं मुलांना देण्याची प्रेरणा मिळावी यासाठी हा पहा वर्ग आणि ही मुलं आमची छान छान अभ्यास करत. इथूनच आता सुरुवात आणि यांचं भविष्य घडवणं हेच माझं त्याही जिल्ह्यातलं ध्येय आणि याही जिल्ह्यातलं ध्येय. शिक्षण कधीच जुनं होत नाही. कितीही इमारत जुनी असली, वातावरण जरी बदललं तरी शाळा तीच असते.